अरे बघता काय? अरे मारुतीच्या नराधमांना फाशी, मारुतीला न्याय. अरे मारुतीच्या लाडक्या बहिणींना न्याय. पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. मुख्य सूत्रधाराला अटक. अरे मुख्य सूत्रधाराला अटक. जय बजरंग, जय बजरंग. वडार समाज एकजुटीचा, वडार समाज एकजुटीचा. जय बजरंग, जय बजरंग, जय बजरंग. अरे मारुती, अरे मारुतीला मारेकऱ्यांना फाशी, अरे मारुतीच्या गुंडांना फाशी. जय बजरंग. जय बजरंग. मारुतीच्या मारेकऱ्यांना फाशी. आरोपींना फाशी.
मुख्य सूत्रधार चौधरीला अटक, मुख्य सूत्रधार चौधरीला अटक, आरोपीला अटक.
अरे मारुतीला न्याय, मारुतीला न्याय. अरे मारुतीच्या गुंडांना फाशी, अरे मारुतीच्या गुंडांना फाशी. अरे मुख्य सूत्रधाराला अटक. मारुतीला अटक. अरे मारुतीच्या गुंडेगारांना अटक. अरे बघता काय? अरे मारुतीला न्याय.
दादा, इकडे सारखं मागे, तिकडे सारखं.
बघा, आज सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, आपण स्टेजच्या इथे बसून बसा. बसून घ्या तिथे खाली, खाली बसा. हा जिल्हाधिकारी समोर बसून घ्या, खाली बसून घ्या. चला, खाली बसा. खाली बसा. बसून घ्या. आणि पीडित कुटुंब जे आहे, शिवाजी ईटळकर आणि त्यांचे कुटुंब, कृपया आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती या.
शिवाजी ईटळकर आणि त्यांचे पीडित कुटुंबीय तुम्ही आपण
सर्वांना विनंती, शांततेत.
न्याय मिळवून देण्यासाठी जे संविधानिक आहे तेच बोलावं. या ठिकाणी इतर इतर गोष्टीचा किंवा प्रक्षोभक काहीतरी बोलण्याचा प्रयत्न कुणी करू नये, कारण आपल्या या ईटळकर कुटुंबाला
समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. एक महिन्यापूर्वी साधारणतः मारुती शिवाजी ईटळकर मारुतीच्या प्रतिमेला पुष्पांजली या ठिकाणी अर्पण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. त्या ठिकाणी मागच्या आठ तारखेला आठ मेला मारुती चव्हाण यांची निर्घृण हत्या झाली. हत्याची पार्श्वभूमी अशी की शिवाजी ईटळकर यांना चार मुलं, तीन मुली आणि एक मुलगा. दोन मुली त्या ठिकाणी बारावी होऊन इंजिनियरला जातात, तिसरी मुलगी नववीला आहे आणि हा मारुती दहावीला होता. मागच्या आताच वर्षी तो दहावी पास झालेला आहे, त्याला बासष्ट टक्के या ठिकाणी मार्क पडलेले आहेत. हे करीत असताना गेल्या वर्षापासून काही जे स्थानिक गुंड आहेत, हे गंड प्रवृत्तीची माणसं हे मारुतीच्या बहिणीला छेडाछेड करीत होते. मारुतीची बहिणीची छेडाछेड करीत असताना मारु मारुतीला त्यांच्या बहिणीने सांगितलं की त्या ठिकाणी मला हे गुंड प्रवृत्ती लोक छेडतात, आणि म्हणून मारुती हा त्यांना विचारण्यासाठी गेला की बा तुम्ही माझ्या बहिणीला का छेडता. छेडत असताना त्यांनी थोडीशी त्यांची बाचाबाची झाली आणि बाचाबाचीच्या माध्यमातून काही सात आठ पाच सात गुंडांनी येऊन त्या मारुतीचे या ठिकाणी लाठा काठ्या कुऱ्हाडी आणि कोयता घेऊन त्या ठिकाणी मारहाण केली आणि मारहाण करून त्यांच्या घराच्या समोर हे माणसं त्या मारुतीला टाकून पळून गेली. वेळेस त्या ठिकाणी शिवाजी हा बाहेरगावी होता, त्याला ही घटना कळली. कळल्यानंतर या ठिकाणी मारुती घरी आला, त्याला दवाखान्याच्या नेण्यामध्ये प्रयत्न केला आणि ही व्हायरल घटना झाली. आणि व्हायरल घटना झाल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्रातील काही मान्यवर मंडळींना या ठिकाणी माहीत झालं की धाराशिवमध्ये एक कुटुंब आहे, वडार समाजाचं पीडित कुटुंब, पीडित कुटुंबाचा मुलगा या ठिकाणी मारला गेलेला आहे, त्याचा खून झालेला आहे. म्हणून ह्या ठिकाणी आमचे वडार एकता परिषदेचे अध्यक्ष सन्मान्य भरतजी विटकर सर यांच्या ही लक्षात गोष्ट आली. आल्यानंतर ह्या ठिकाणी आम्ही मागच्या आठवड्यामध्ये त्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेलो. भेटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या मुलींनी, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या चुलत्यांनी, त्यांच्या चुलतींनी आमच्या समोर व्यथा मांडली. व्यथा मांडल्यानंतर त्या मारेकऱ्यांना कसं अटक केलं, आठ तारखेला माणसाला त्या ठिकाणी घाललं, घालल्यानंतर दहा तारखेला त्याच्यावर तुमच्या माणसाने या ठिकाणी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला तर त्याच्यामध्ये सहा सात लोकांनी मारलं, त्याच्यामध्ये या ठिकाणी दोन चार माणसांना अटक केलं, बाकी या ठिकाणी अटक आहेत. आणि ही घटना त्या ठिकाणी कळल्यानंतर त्याची या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि एस पी ला भेटलो भेटलो त्यानंतर निवेदन दिलं आणि महाराष्ट्रातील सगळं तमाम.
आपण निवेदन दिले दिले, काय मागणी आपली?
खरं तर आज मारुती शिवाजी ईटळकर या खून झालेल्या मुलाच्या न्यायासाठी समस्त वडार समाजाच्या वतीने धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही मारुतीला न्याय मिळण्यासाठी आम्ही आमचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या निवेदनामध्ये विशेष करून जे पोलीस प्रशासनाकडून ह्या घटनेमध्ये जे हलगर्जीपणा झालेला आहे आणि वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जो हलगर्जीपणा झालेला आहे, ह्या दोन मुख्य गोष्टी आहेत, त्यामुळं मारुतीचा जीव गेलेला आहे. मारणाऱ्याने तर मारलंच, कायद्याने त्याला शिक्षा होईलच, परंतु पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या हलगर्जीपणामुळे मारुतीचा अंत झालेला आहे. तेव्हा ही गंभीर बाब आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या निमित्तानं सरकार दरबारी आणलेली आहे. याच्यातून जे काही गोष्टी आहेत, खरं तर मारेकरी सहा होते, तसा प्रत्यक्षदर्शी तिथं असलेल्या व्यक्तीनं ज्यांनी मार खाल्ला आहे त्यांनी सांगितलं सहा माणसं आहेत, पोलिसांनी चारच माणसं त्या ठिकाणी आरोपी केलेत. सहा माणसं का नाही घेतली? कारण कारण सहा माणसं घेतली तर या ठिकाणी मोका लागतो आणि म्हणून याच्यातून त्या आरोपीची सुटका करण्यासाठी खरं तर पोलीस प्रशासनाने चारच माणसाची नाव घेतली. त्यानंतर खरं तर हे प्रकरण मुलीची छेड काढली याच्यातून झालेली आहे आणि मग आणि तीही अल्पवयीन मुलगी आहे, मग या ठिकाणी फोक्सो लागतो, त्या संदर्भात सुद्धा पोलीस प्रशासन बोलताना दिसत नाही, आमच्यापर्यंत ती बातमी येत नाही. त्यामुळे अतिशय गंभीर गुन्हे ह्या प्रकरणामध्ये घडले आहेत. मर्डर तर झालाच आहे, विनयभंग झाला आहे आणि मोकासारखा कायदा ह्या ठिकाणी लागला लागत असताना सुद्धा पोलीस प्रशासनाचा ढिसाळ कारभार आम्ही ह्या निमित्तानं मोर्चाच्या निमित्तानं निदर्शनास आणून दिला आहे आणि आम्ही आता न्यायासाठी ह्या मोर्चा या ठिकाणी आणला आहे. आत्ताच आम्ही जिल्हाधिकारीच्या प्रतिनिधींना आमचं सगळं निवेदन दिलेलं आहे. याच्यातून आम्ही आता लास्टमध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे आम्ही या निवेदनं देऊ किंवा पीडित कुटुंब तुम संबंधित अधिकाऱ्याच्या समोर जाईल, परंतु त्यांच्यापाशी वाली कोण असणार आहे, त्यांच्यावर दबाव येणार आहे. म्हणून प्रत्यक्ष ह्या कुटुंबाचं जे कोणी पीडित कुटुंब आहे, ज्या घटना त्यांनी स जवळून बघितलेल्या आहेत, त्या कुटुंबाला घेऊन माननीय अ, अधीक्षक मॅडमनी या कुटुंबाला घ्यावं आणि ते ज्यांचं नाव सांगतील त्याला समोर बोलावं आणि दूध का दूध पाणी का पाणी करावं आणि त्या पद्धतीनं ह्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ॲक्शन घ्यावी अशी आम्ही विनंती या निमित्तानं केलेली आहे.
नाही नाही तोच मुख्य आरोपी रणजित चौधरी.
खरं तर सगळ्या सगळ्या मीडियाला माहिती आहे, सगळ्या समाजाला माहिती आहे, कुटुंब त्या मुख्य रणजित चौधरीचं नाव घेऊन थकलं आहे. पोलीस म्हणतात तुमच्याकडे काय पुरावा आहे? प्रत्यक्ष ज्या मुलाचा बाप म्हणतो रणजित चौधरीचं सगळं नाटक आहे, त्यांनी माझ्या मुलाला मारायला लावले, मारा रे मारा मी बघून घेतो पुढचा, असा रणजित चौधरी म्हणतो. आणि आरोपी सांगता म्हणजे म-, म-, मारुतीचे वडील नातेवाईक सगळे सांगतात तोच हा सूत्रधार आहे, मात्र पोलीस मानायला तयार नाही आहे. ही गंभीर बाब आहे आणि तो राजरोसपणे ह्या अजून बाहेर आहे. त्यामुळं आमचा मुख्य आजचा जो आक्रोश होता तो ह्यातला मुख्य सूत्रधार रणजित चौधरी आहे आणि त्यालाच अटक झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, तो सुद्धा सहआरोपी झाला पाहिजे, ही आमची मोर्चाच्या निमित्तानं आजची मागणी आहे.
आज तुमच्या मुलाच्या हत्येसंदर्भात मोर्चा काढलाय, काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, जे मेन आरोपी आहे रणजित चौधरी कट रचणारा, त्याला अटक होण्यात यावे. आणि जी ज्या आमचे जे आता मारुतीबरोबर जी तीन दोन मुले बी होते त्याच्या वयाचे, त्यांना जखम झाली, त्यांना त्यांची बी हत्या करण्यात आली येणार होती, पण ती वाचून ते ग्रीन लाईन शाळेकडे पळत गेले, ते ती वाचले. पण त्यांचं म्हणणं आहे की सहा आरोपी होते मारताना. ह्या संदर्भात मी बोलणार की त्यांना सहा आरोपी कोणते आहे ती सांगण्यात, ज्या आरोपींना पकडले त्यांच्याकडून काढण्यात काढण्यात घ्या काढण्यात यावे.
प्रमुख मागणी जे आरोपी आहे.